आईवडील मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत आहेत, मात्र आपण त्यांच्यावर अवलंबून न राहता स्वतःचं महाविद्यालयीन शिक्षण कमवा आणि शिका योजनेच्या माध्यमातून दीपाली दत्तात्रय माने हिनं पूर्ण करण्याचा निश्चय मनाशी पक्का केला आणि सलग 3 वर्ष संगमनेर महाविद्यालयात कमवा शिका योजनेच्या माध्यमातून काम केलं आणि त्यातून मिळालेल्या मोबदल्यात शिक्षणासाठी विद्या कलश योजनेचे घेतलेले अर्थसहाय्य तर तिनं फेडलेच, परंतु कुटुंबालाही हातभार लावण्याचं काम केलंय. या तिच्या कष्टाची पुणे विद्यापीठानं दखल घेत तिला श्रीमती निलिमाताई पवार सुवर्णपदकानं विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात नवी दिल्ली येथील नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर विजयकुमार सारस्वत यांच्या हस्ते कुलगुरू डॉक्टर विजय गोसावी आणि प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव श्रीमती ज्योती भाकरे यांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन सन्मानित करण्यात आलं. संगमनेर तालुक्यातल्या सुकेवाडीलगत खांजापूर शिवारात दत्तात्रय माने आणि गायत्री माने हे आपली कन्या दीपाली साक्षी आणि लहान मुलगा आयुष असे राहतात. दीपाली हिचे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण ज्ञानमाता विद्यालयात पूर्ण झालं. त्यानंतर दीपालीचे वडील दत्तात्रय माने हे 2 ते 3 वर्ष आजारी होते. त्यामुळे आपलं शिक्षण कसं पूर्ण होणार अशी चिंता दीपाली हिला लागली होती. मात्र तिनं जिद्दीनं मार्गक्रमण करत BCAच्या पहिल्या वर्षाला संगमनेर महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. मात्र घरची परिस्थिती एकदम बेताची असल्यामुळे महाविद्यालयातील एवढी फी भरायची कशी अशा विवंचनेमध्ये असणाऱ्या दीपालीनं महाविद्यालयाच्या विद्याधन कलश योजनेच्या माध्यमातून 3 वर्षांसाठी 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य घेतले खरे, मात्र ते फेडायचे कसे, त्यासाठी आपल्याला काहीतरी काम करावे लागेल असा विचार करत असताना महाविद्यालयाचे रजिस्ट्रार संतोष फापाळे यांनी दीपाली हिला कमवा आणि शिका योजनेच्या माध्यमातून शिक्षण पूर्ण केलं तर तू घेतलेले अर्थसहाय्य सुद्धा फिटेल आणि तुझ्या शिक्षणाला हातभार लागू शकेल असा सल्ला दिल्यानंतर दीपाली हिनं या योजनेमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि योजनेच्या माध्यमातून प्रतितास 50 रुपये प्रमाणे काम करत बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन हा 3 वर्षांचा पदवीपर्यंतचा अभ्यासक्रम पूर्ण करत तिथून पुढील अभ्यासक्रम देखील तिनं याच योजनेच्या माध्यमातून पूर्ण करणार असल्याचा मनोदय व्यक्त केला आहे. कुमारी दीपाली हिला शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी, प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, उपप्राचार्य राजेंद्र लड्ढा, रवींद्र तासीलदार, कमवा आणि शिका योजनेचे समन्वयक डॉक्टर हनुमंत कुरकुटे, महाविद्यालयाच्या शिष्यवृत्ती विभागाचे प्रमुख विजय पाटील यांचे मार्गदर्शन मिळाले. संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, कमवा शिका योजनेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर हनुमंत कुरकुटे यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
कुमारी दीपाली दत्तात्रय माने ही विद्यार्थिनी यावर्षी TY BCA या वर्गात शिकत आहे. गेली 3 वर्षापासून ती कमवा आणि शिका योजनेमधून काम करून आपलं शिक्षण पूर्ण करत आहे. खरं जर पाहिलं तर संगमनेर महाविद्यालयाची एक गौरवशाली परंपरा आहे. कमवा शिका योजनेमध्ये काम करणारे अनेक विद्यार्थी आणि आता ती संख्या 500 पेक्षा जास्त झालेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून रुपये 55 एवढेच प्रत्येक तासाला मिळतात, परंतु शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी यांच्या संकल्पनेमधून साकार झालेले स्वाभिमान कोष योजना या योजनेमधून शिक्षण प्रसारक संस्थेतर्फे प्रत्येक तासाला प्रत्येक विद्यार्थ्याला रुपये 5 जादा म्हणजे रुपये 60 प्रति तासाला दिले जाते.
ही एक महत्त्वाची बाब या ठिकाणी आहे. खरं जर पाहिलं तर गरीब आणि होतकरू विद्यार्थी जे असतात, कमवा शिकामध्ये काम करत असतात, अशा विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळातर्फे श्रीमती निलिमाताई पवार या सुवर्ण पदकाने गौरवण्यात येत असते. मला सांगायला अतिशय आनंद होतो की सातत्याने हे तिसरं वर्ष आहे की हा जो मान आहे सुवर्ण पदकाचा, हा संगमनेर महाविद्यालयाला मिळालेला आहे. प्रत्येक विद्यार्थी मागेल त्याला काम ही संकल्पना संगमनेर महाविद्यालयामध्ये राबवली जात असते. मागील वर्षी 12.5 लाखापेक्षा जास्त रक्कम या कमवा शिका योजनेसाठी खर्च झालेली आहे. याचाही मला संस्था या नात्याने, संस्थेने दिलेलं जे योगदान आहे या नात्याने मला विशेष आभार मानावेसे वाटतात.
संगमनेर महाविद्यालयामध्ये ही कमवा शिका योजना जी सुरू झालेली आहे, ती योजना मागील 30 ते 35 वर्षापासून सुरू आहे आणि या योजनेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सहभागी केलं जातं. या योजनेमध्ये मागेल त्याला काम मिळतं. प्रत्येक विद्यार्थ्याला तासाला 60 रुपये मिळतात. दररोज विद्यार्थ्याला 180 रुपये मिळतात आणि प्रतिमहा विद्यार्थी 3500 रुपये कमवतो. या योजनेतील विद्यार्थ्यांना कौशल्यावर आधारित कामं दिली जातात. त्याचबरोबर परिसराची स्वच्छता असेल, स्वावलंबनाविषयी आपण त्याला मूल्यसंस्काराचं पण आम्ही क्लासेस आणि तास त्यांचे घेतो. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं अर्थार्जन होईल आणि तो स्वावलंबी बनेल आणि कौशल्याभिमुख त्याला त्याचे कामं होतील, अशा पद्धतीची ही एक योजना आहे. ही योजना अत्यंत विद्यार्थ्यांना विद्यार्थीपूरक आहे, विद्यार्थ्यांना ती स्वावलंबी करणारी आहे. त्याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून आज तागायत प्रतिवर्ष शिक्षण प्रसारक संस्था आणि महाविद्यालयाने जवळपास 15 ते 20 लाख रुपये प्रत्येक वर्षी खर्च केलेला आहे. त्याचबरोबर शिक्षण प्रसारक संस्था विद्यापीठापेक्षा 5 रुपये अधिक तासाला देते, अशा पद्धतीची ही एक योजना आहे. त्याचबरोबर मागेल त्याला काम ह्या योजनेमध्ये दिलं जातं. त्याचबरोबर ह्या योजनेला विद्यापीठामध्ये मागील 3 पुरस्कार मिळालेले आहेत. निलिमाताई पवार जे सुवर्ण पदक आहे हे मागील 3 वेळा आपल्या या संस्थेतल्या या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मिळालेलं आपल्याला दिसून येतं. या विद्यार्थ्यांना आपल्या महाविद्यालयामध्ये काम दिलं जात असताना परिसर असेल किंवा ऑफिशियल असेल ही सुद्धा काम आपण देतो. त्याचबरोबर MPSCचे प्रशिक्षण असेल, त्याचबरोबर आर्थिक साक्षरतेचे प्रशिक्षण असेल, राष्ट्रपुरुषांचे जे काही योगदान आहे याबद्दल सुद्धा आपण विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्यांना प्रशिक्षण देतो. त्याचबरोबर त्यांना त्या पद्धतीचे ज्याला आपण म्हणतो गेस्ट लेक्चर पण आपण आयोजित करतो. त्याचबरोबर शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या पण दिल्या जातात. कारण कार्याध्यक्षांचं असं मत आहे की विद्यार्थ्यांना जर मला बुके आणि फुलं आणण्यापेक्षा जर त्या वह्या आणल्या तर त्या वह्याच्या माध्यमातून विद्यार्थी शिकतील आणि पुढे जातील, अशा पद्धतीचे आमच्या संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य आणि शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष यांची अशा पद्धतीचे विद्यार्थी प्रिय किंवा विद्यार्थ्याच्या हिताची आपल्याला भूमिका दिसून येते. आणि म्हणून या योजनेच्या माध्यमातून आज तागायत बरेचसे विद्यार्थी अर्थार्जन करून स्वावलंबी बनलेले आहेत की ज्याच्यामुळं कुटुंबावर ताण येत नाही. जे आजच्या युगामध्ये जी फीस वाढ आहे किंवा महाविद्यालयीन असणारी फीस आहे किंवा वेगवेगळ्या परीक्षा देण्यासाठी लागणारी फीस आहे, ही भरण्यासाठी ही योजना उपयोगी आहे. आणि या योजनेमुळं विद्यार्थी हा श्रमाबद्दल प्रतिष्ठा जी आहे त्याच्यामध्ये तयार होते, तो श्रम करतो आणि त्या श्रमाबद्दल त्याला प्रतिष्ठा वाटते आणि श्रमाबद्दल वाटणाऱ्या प्रतिष्ठेतून तो शिक्षण पण घेतो आणि त्याला जाणीव होते आपल्या कामाची, आपल्या शिक्षणाची. आणि ह्या कामामुळे आणि शिक्षणामुळे उद्याचा एक प्रभावी नागरिक, उत्तरदायी नागरिक, राष्ट्र निर्माण करणारा नागरिक, तो स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित करतो, तो कुटुंबाला हातभार लावतो, आईवडिलांचं नाव मोठं करतो, त्याचबरोबर तो शिक्षकाचं नाव मोठं करतो आणि आपल्याला एक राष्ट्राचा जबाबदार नागरिक म्हणून तो समाजामध्ये जातो. अशा पद्धतीची बहुआयामी आणि बहु उपक्रम घेणारी ही अशा पद्धतीची योजना आहे असं मला वाटतं. आणि ही एक अत्यंत विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार देणारी, आधार देणारी आणि ज्ञानी बनवणारी, राष्ट्राचा एक महत्त्वाचा घटक बनवणारी ही या महाविद्यालयाची कमवा शिका योजना आहे असं मला वाटतं.
तर कुमारी दीपाली माने हिनं आपल्या यशाविषयी अधिक सांगितले.
मी दीपाली दत्तात्रय माने. मी आत्ता TYBCS science या वर्गामध्ये संगमनेर कॉलेज येथे शिकत आहे. आत्ताच 3 वर्षापासून मी कमवा शिका योजनेअंतर्गत काम करत आहे. हे काम करत असताना मी 3 वर्षामध्ये जेवढं काही काम केलं आहे त्याबद्दल माझा सन्मान व मी जे उत्कृष्ट काम केलं आहे त्याबद्दल मला पुणे विद्यापीठात आत्ताच झालेल्या पदवी प्रदान समारंभात माझं श्रीमती निलिमाताई पवार सुवर्णपदक 2024 यासाठी मला मान्यवरांनी सन्मानित केलं आहे. मी माझी मी ज्यावेळेस पहिल्या वर्षी कॉलेजला ॲडमिशन घेतलं त्यावेळेस पहिल्याच वर्षी माझे वडील आजारी असल्यामुळे मला माझं शिक्षण पूर्ण कसं करावं यासाठी मी विद्याधन कलश योजनेचा लाभ घेतला. तर त्या विद्याधन कलश योजनेचा लाभ मी आत्तापर्यंत 50,000 रुपये लोन घेतला आहे. ते फेडण्यासाठी मी कमवा शिका योजनेचा अंतर्गत मी ते फेडण्याचं काम करत आहे. तर त्यामध्ये मला सर्वात जास्त मोलाचे मार्गदर्शन शिक्षण प्रसारक संस्थेचे डॉक्टर संजयजी मालपाणी सर व कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड सर व उपप्राचार्य लड्डा सर व तहसीलदार, शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी सर व कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड सर, त्याचप्रमाणे उपप्राचार्य लड्डा सर व तहसीलदार सर व कमवा शिकाचे समन्वयक डॉक्टर कुरकुटे सर आणि शिष्यवृत्ती विभाग प्रमुख विजय पाटील सर यांचे मला मोलाचे मार्गदर्शन लाभले.
थोडं काय बंद करून 2 मिनिट. हां.
त्यामुळे मी या कमवा शिकाच्या सुवर्ण पदकासाठी लायबल ठरले. माझ्या या सर्व गोष्टींची दखल पुणे विद्यापीठाने घेतली आणि मी या पदकासाठी पात्र ठरले.
ओके.
माझी घरची परिस्थिती बेताची असल्याकारणाने माझं शिक्षण पूर्ण करायची जबाबदारी मी स्वतः उचललेली आहे. 3 वर्षापासून मी कमवा शिकाचा योजनेचा लाभ घेऊन त्या माध्यमातून मी माझं शिक्षण पूर्ण करत आहे आणि इथून पुढे सुद्धा मी माझं शिक्षण माझ्या पायावर पूर्ण करणार. यासाठी माझ्या आईवडिलांचा मला मोलाचं मार्गदर्शन व त्यांचा मला खूप पाठिंबा आहे.
दीपालीच्या आईवडिलांनी देखील याप्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आमची मुलगी दीपाली ही संगमनेर महाविद्यालयात शिक्षण घेत असून तिनं कमवा शिका योजनेतून आर्थिक पाठबळासाठी काम केलं आहे. त्याची दखल घेऊन पुणे विद्यापीठाने तिला श्रीमती निलिमाताई पवार सुवर्णपदकाने सन्मानित करण्यात आले आहे. ह्या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
माझ्या मुलींना यश मिळाल्याबद्दल खूप आनंद झाला. मी त्याच्यामुळं असंच काम करावं, असेच हे करावं पुढंच.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.